नमस्कार, Bhakti Rangoli Art या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर इथे आपण 4 ते 4 अशी मस्तपैकी गणपतीची रांगोळ काढणार आहोत. तर चारी कोपऱ्याला असे गुणाकाराचे चिन्ह देऊन घ्यायचे चारी बाजूला, आणि नंतर याला असं जोडून घ्यायचं दोन्ही साईडनी. परत ह्या साईडने इथे जोडून घ्यायचं याला. परत असं डोळे काढून घ्यायचे गणपतीचे. परत इथे असं गंध काढून घ्यायचं. परत इथे अशी सोंड काढून घ्यायची. परत हे जोडून घ्यायचे असे प्रकार. परत सुशांत असं जोडून घ्यायचं. कानं काढायचे गणपतीचे, असे गोल गोल करत असं जोडून घ्यायचं इथे. नंतर असं मस्तपैकी गणपतीचा मुकुट काढायचा. असं गणपतीचा मुकुट काढून घ्यायचा अशा प्रकारे. परत अशा प्रकारे रेषा काढून घ्यायच्या इथे. परत इथे असं गोल गोल करत असं गोल काढून घ्यायचं. परत इथे असं गोल काढून घ्यायचं. तुझा अंधार पडला त्याच्यावर. परत ते असं गोल गोल डिझाईन काढून घ्यायची. ते मस्तपैकी असे टिपके देऊन घ्यायची. परत इथे अशी रेषा करून असं करून घ्यायचं. परत इथे अशा रेषा देऊन घ्यायच्या.
तर झाला आपला गणपती. आता कलर देऊन घेऊ आपण. तर इथे आपण कलर देऊन घेतला मस्तपैकी. इथे पण देऊन घेऊ हा हिरवा, लाल दिला काही, आता परत हिरवा देते. इथे गणपतीचा दात काढून घ्यायचा. तर झाली आता आपली गणपतीची रांगोळ काढून मस्तपैकी. आज गणेश चतुर्थी निमित्त छान अशी रांगोळ काढली. आवडली तर लाईक नक्कीच करा.